पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावराजी यांनी आज आपल्या सर्वांना माहीत आहे की सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी महाराष्ट्र नवनिर्माण सेना श्रमजीवी आणि आमच्या बरोबर असणाऱ्या सर्व घटक पक्षांनी अतिशय ताकदीने या निवडणुकीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिल्यानंतर अतिशय जोमामध्ये कमी वेळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं नियोजनबद्ध पद्धतीने काम झालं आणि त्यामुळे निवडणुकीच्या निकालाच्या वेळेला आपण पाहिलं असेल की पहिल्यापासून पहिल्या फेरीपासून आत्तापर्यंत सर्व फेरींमध्ये त्यांना चांगलं यश हे प्राप्त झालं आहे मला खात्री आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये पालघर जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील असणाऱ्या सर्व विषयांना एक चांगला खासदार म्हणून डॉक्टर हेमंत चवराजी हे नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करतील येणारा काळ हा नक्कीच आम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून त्यांचं आज विजयी झाल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा पालघर जागा निवडून आली असते तरी सुद्धा राज्यात किंवा देशात जे आहे तिथं कुठेतरी भाजपच्या जागा कमी होताना दिसतात सर्व ठिकाणचे निकाल अजून बाकी आहेत आम्हाला खात्री आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारतील आणि पालघर जिल्ह्यामध्ये आदरणीय डॉक्टर हेमंत सावरा सुद्धा त्यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय पालघरच्या असणाऱ्या समस्यांना न्याय देतील धन्यवाद